जय शिवराय, जय शंभूराजे. मी tanuja dnyaneshwar chaudhari आज आपल्या समोर माझे मत इच्छित करू इच्छिते. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली मातृभूमी आणि हिंदवी स्वराज्यातील अजिंक्य अशा रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी आज इथे राबवण्यात आलेल्या महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार व विविध सामाजिक विषयांवर जनजागृती मोर्चामध्ये माझे विचार उपलब्ध करून दिल्याबद्दल dharmaveer vichar manch यांचे मी आभार मानते. शहर असो किंवा गाव, शहर असो किंवा गाव, आजच्या तरुणी या कुठेही सुरक्षित नाहीत. मग मनात राहून राहून एकच प्रश्न निर्माण होतो की याला जबाबदार कोण? सरकार, पोलीस, जनता की स्वतः तरुणी? आधी कोलकाता अत्याचाराचे प्रकरण घडले, त्यानंतर आंदोलने झाली, पण नंतर गुन्हेगार मोकाटच सुटले ना. आता नुकतेच बदलापूरचे प्रकरण घडले, अगदी 4 वर्षांच्या मुलींवर अत्याचार झाले. किती भयानक आहे ना हे सगळे. एका पाठोपाठ कित्येक मुलींवर अत्याचार होत आहेत. स्त्री स्वभावानेच भित्रट, घाबरट, शोषित असल्याने आपण तिच्यावर अत्याचार केला तर ती आवाज उठून बोलणार नाही अशी खात्री कृत्य करणाऱ्यांना वाटते. हे अगदीच चुकीचं आहे. एखादी पीडित तरुणी समाजाला घाबरून गप्प बसते. ती वेळीच आवाज उठवत नसल्याने नराधमांचे चांगलेच फावते. कोलकातामध्ये एका डॉक्टर तरुणीवर झालेला सामूहिक बलात्कार आणि त्यातून झालेला तिचा अंत, या घटनेने देशातील वातावरण ढवळून निघाले होते. तिच्या प्रती आस्था वाटून मोर्चा काढला गेला. सरकारच्या निष्क्रियतेवर टीका झाली. या घटनेतील दोषींना फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. एवढे सगळे होऊनही महिलांवर व आजान तरुणींवर होणारे अत्याचार थांबले नाहीत, उलट ते अजून वाढतायत. असे गुन्हे का घडतायत? तरुणपणी व प्रौढ वयात विषयवासना निर्माण होणे हे नैसर्गिक आहे, पण त्याला आवर घालणे, स्वतःच्या मनावर ताबा ठेवणे, हा झिडकारले म्हणून बदल्याची भावना, त्यामुळेच अशा घटना वारंवार घडत असतात. सर्वात महत्वाचे कारण म्हणजे दारूची नशा आणि त्यावरील सुटणारे मनाचे नियंत्रण, तसेच इंटरनेटवर मन विकृत करणारे क्लिप्स व टीव्हीवरील उत्तेजित करणारे दृश्य, त्यामुळे भावनांचा उद्रेक होतो आणि त्यामुळेच निष्पाप तरुणींचे जीवन संपुष्टात येते. तरुण मुले मोबाईलवरून एकमेकांना व्हिडिओ क्लिप्स पाठवतात, अश्लील व्हिडिओ क्लिप्स पाठवतात. कारणे काही असली तरी बलात्काराचे गुन्हे घडतातच. मग ही विकृती का फुफावते याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आज कित्येक तरुणी शिक्षणासाठी, नोकरीसाठी व करिअरसाठी एकट्या अनोळखी शहरात आपल्या घरांपासून दूर राहतात.
निर्जन रस्त्याने जाणे योग्य नसते हे कळत असूनही, निर्जन रस्त्याने एकटीने जाणे योग्य नसते हे कळत असूनही पर्याय उपलब्ध नसल्याने वाट काढून जातात. मग अशा एकट्या मुलींना पाहून नराधमांचे डोळे विस्फारतात आणि अमानुष कृत्य घडते. काही गुन्हेगार पकडले जातातही, काही गुन्हेगार पकडले जातातही, पण नंतर पुरेशा पुराव्यांअभावी व तपासातील त्रुटींमुळे ते लगेच सुटून पुन्हा वाईट कृत्य करतात. त्यांना कायद्याची भीती वाटत नाही, त्यांना पोलिसांचा वचक राहिला नाही. मोठमोठे गुन्हेगार, राजकीय पुढारी हे बलात्काराच्या खटलेतून निर्दोष सुटले आहेत. गुन्हा करण्याची दहशत, आपल्याला न्याय मिळणार नाही, आपल्याला मदत करणार नाही या भीतीपोटी अनेक प्रकरणे उघडकीस येत नाहीत. या येत नाही, त्यावर आवर कसे घालायचे हे सर्वसामान्य जनतेला पडलेले प्रश्न आहे. बलात्काराचे खटले चालवण्यासाठी fast track court स्थापन केले पाहिजेत, कायद्यात सुधारणा केली पाहिजेत, कायदे कठोर व कडक व्हावेत. हा गुन्हा रेअरेस्ट ऑफ रेअर असे समजून, हा गुन्हा रेअरेस्ट ऑफ रेअर असे समजून गुन्हेगारांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. पोलिसांची रस्त्यावर जास्तीत जास्त गस्त हवी. निरमनुष्य रस्त्यावर पोलिसांची यंत्रणेने सज्ज हवी. ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात यावेत. व्हिडिओ. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार हाय, अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू, अरे महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार हाय, भगव्याची रक्षीण तू, अरे भगव्याची रक्षीण तू, स्वराज्याची तू लेक हाय, दुबळी नकोस समजू स्वतःला, तू जिजाऊंची लेक हाय, तू जिजाऊंची लेक हाय. मात्र खरं आहे. बघा ना, बघा ना, त्यावेळची माणसं आणि यावेळची माणसं, आता आपल्याला एकमेकांशी बोलायला वेळ नाही. लढाईला जबाबदारी दिली, आता एखादी जबाबदारी दिली का भीतीनं माना झुकतात आणि तेव्हा राजा राजा मला जबाबदारी द्या असं म्हणत माना नुसत्या उंच व्हायच्या. आता एखाद्या साध्या साध्या हलक्या हलक्या छोट्या छोट्या संकटांनी आम्हाला हृदयविकारांचे झटके येतात आणि तेव्हा संकटे झेपता भेटत नाही आणि तेव्हा त्या नराधमाचा चौरंग करण्यासाठी, त्याचे हातपाय कलम करण्यासाठी ही मनगटे नुसती शिवशिवायची. पहिलं आणि आत्ताच कसं मोजावं, कशात मोजावं आणि कसं सांगावं? अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार कक्षेत वाढलेली माणसं आपण, मासाहेब जिजाऊंच्या संस्कारात वाढलेली माणसं आपण. दादांनो, दादांनो, त्यासाठी आज खऱ्या अर्थाने गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवा जर जनावरांसारखा वागत असेल तर खरंच ही खूप मोठी शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, आज सरकारला निर्भय पथक नेमण्याची पाळी आली, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना इथे घडू लागल्या आहेत. म्हणजेच अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही, पण स्त्री मातेला समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय कलम करण्याचा आदेश माझ्या राज्याच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते, तर 100% संरक्षण होते. नव्हते आमदार, नव्हते खासदार, नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी होता सुखी महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. शेवटी एवढेच म्हणेन की सूरज की तो बात छोड़ो, सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया, उसका राजा शिवाजी नाम है, उसका राजा शिवाजी नाम है. जय जय शिवराय, जय शिवराय.